छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयात उद्या एका इमारतीच्या भूमिपूजनासाठी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे उपस्थित राहणार आहे. घाटीला आणखी एक इमारत मिळत आहे, त्याचे स्वागतच आहे, परंतु नवीन इमारत उभारल्याने घाटीतील जुन्या समस्या सुटतील का हे पाहावं लागणार आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात ई डब्ल्यू एस अंतर्गत त्रेचाळीस कोटींच्या निधीतून नवीन सहा मजली इमारत उभारण्यात येणार आहे. या इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन एकोणीस जानेवारीला सायंकाळी चार वाजता आयुष आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते होणार आहे. आर्थिक दुर्बल घटकांना दहा टक्के आरक्षण लागू करण्याकरता दोन हजार एकोणीस वीस या शैक्षणिक वर्षात राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील एमबीबीएस अभ्यासक्रमाच्या जागा वाढवण्यात आल्यात. या कोट्यातील वाढीव जागांसाठी तत्कालीन एमसीआयच्या निकषांची व मूलभूत सोयीसुविधा गरजांच्या पूर्ततेसाठी प्रत्येक वाढीव जागेसाठी एक दशांश वीस कोटीचा निधी देण्याचा निर्णय झाला. त्या अनुषंगाने घाटीत वाढलेल्या पन्नास जागांसाठी मंजूर निधीतून बांधकामाचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात आला होता. त्यानंतर त्रेचाळीस दशांश ब्याऐंशी कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजूर झाला आणि त्यानुसार घाटीत नवीन इमारतीचं बांधकाम करण्यास परवानगी मिळाली आहे.